Hello, good morning everyone. कसे आहात तुम्ही सगळेजण? एकदम मस्त ना? सो आज आहे आषाढी एकादशी, म्हणजेच आषाढ महिन्यातील शुक्ल पक्षातील येणारी एकादशी. तिला देवशयनी एकादशी असेही म्हणतात. महाराष्ट्रामध्ये सांस्कृतिक, धार्मिक आणि आध्यात्मिकदृष्ट्या हा दिवस अतिशय महत्त्वाचा आहे. आषाढ वारी हे महाराष्ट्राचे एक जगावेगळे वैशिष्ट्य आहे. लाखो भक्त वारकरी पायी चालत पंढरपूरला विठुरायाला भेटायला येतात. या दिवशी देहू, त्र्यंबकेश्वर, पैठण, शेगाव, आळंदीहून संतांच्या पालख्या पंढरपुरात येतात. या दिवशी वारकरी संप्रदायात उपवास करण्याची प्रथा आहे. या दिवशी राज्यभरातील विठ्ठल मंदिरात सुद्धा भाविकांची मोठी गर्दी असते. विविध शाळा, सोसायट्या आषाढी एकादशीनिमित्त दिंडीचे आयोजन करतात. या दिवशी माऊली माऊली जयघोषात अवघा महाराष्ट्र दंगून जातो. या दिवशी पंढरपूरला पोचलेले वारकरी एकादशीच्या ज्योती दिवशी पहाटे लवकर उठून चंद्रभागेच्या तीरी स्नान करतात, तुळस वाहून विष्णूची पूजा करतात, दर्शन घेतात उभ्या विठेवर उभा असलेल्या विठ्ठलाचे, म्हणजेच आपली माऊली. विठ्ठलाच्या आशीर्वादाने आम्हाला पंढरीची वारी भेटली, म्हणजेच आम्हाला अक्कलकोटला जात असताना पंढरपूरची वारी भेटली आणि त्या वारीमध्ये आम्ही सहभागी झालो. आणि हे माऊलीचंच कुठेतरी आशीर्वाद होता की आम्हाला पंढरपूरपर्यंत पोचता नाही आलं तरीसुद्धा आम्ही वारकऱ्यांचा आशीर्वाद घेऊन आमचा पुढचा प्रवास आम्ही संपन्न केला आणि तो निर्विघ्नपणे पूर्ण झाला. हातोहात आम्हाला पंढरीच्या वारीत पाच पावलं चालायला मिळाले, हेच आमचं खूप मोठं भाग्य मिळालं आम्हाला. तुम्ही त्यांचा व्हिडिओ बघितलाच असेल. तर आजची माहिती तुम्हाला कशी वाटली नक्की कळवा मला. आपण बाकीची पूजा आहे ती करून घेऊया. आता आपण विठू माऊलीला फुलं वाहून घेऊया आणि विठू माऊलीला तुळशी अतिशय प्रिय आहे, त्यामुळे आजच्या दिवशी तुळशीला खूप मान आहे. आजच्या दिवशी तुळशीला कधीही तोडू नये आणि जास्त करून विठू माऊलीला म्हणजे आपल्या विष्णू देवाला तुळशी अर्पण करतात. आणि मी आज जास्त करून तुळशी घेऊन आलेली आहे. पूजा करताना मनामध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करायचा. सो माझी विठू माऊलीची पूजा करून झालेली आहे. कशी वाटली तुम्हाला ही पूजा नक्की मला कमेंटद्वारा कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत पुंडलिका वरदे हार विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय.
भेटली मला माऊली कधी रानात बाऊल.
दाटली तिथंच सावली. इच्छा घेऊनी मनाची हुरी ग, पायी चालतो मी पंढरी ग. एक बाजूला दुनिया सारी ग, एक बाजूला माझा हरी ग. अशी पंढरी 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 ग, विठुरायाची नगरी नगरी ग. अशी पंढरी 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 ग, विठुरायाची नगरी.